नमस्कार, आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेरणादायी कथा, शिकवण. मीरा, उठ लवकर, शाळेला जायचं नाही का तुला? मीरा, आई काय गं, तुझी सकाळी सकाळी कटकट असते, झोपू दे ना मला. मीराच्या अशा बोलण्याने समीरा हताश होऊन निघून गेली. समीरा राघवला सांगत होती, राघव, मीराचं वागणं आजकाल खूपच बदललं आहे. काय नक्की कारण आहे कळतच नाही. खूप उद्धटासारखी बोलायला लागली आहे. राघव, मी बोलतो तिच्याशी, तू टेन्शन नको घेऊस. सकाळी सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. मीरा, आई हे काय गं, रोज या अशा नाश्त्याचा कंटाळा आलाय, कधीतरी नवीन असं पिझ्झा बर्गर करत जा ना. राघव, मीरा कशी बोलतेस गं आईशी, तुला कळतं का? तू कर उद्यापासून. कशी बोलतेस, काय झालंय ते सांग, का अशी वागतेस? पुन्हा असं आईशी बोललीस तर बघ. राघव मीराला रागानेच बोलत होता. मीरा, मला आवडलं नाही तर मी बोलणार. मी मोठी झाले आता, माझे मला निर्णय घेता येतात. तुम्ही मला कधी समजून घेता का? तुमच्या बंधनात माझी घुसमट होते. मीरा नुकतीच तारुण्यात आलेली हुशार मुलगी. आईवडिलांनी काही सांगितले तर तिला कधीच न पटणारे. तिच्या श्रीमंत मित्रमैत्रिणींकडे बघून तिलाही तसंच करण्याची इच्छा होई. मित्रमैत्रिणी श्रीमंत घरचे होते. तिलाही त्यांच्यासारखं राहायला, महागडे कपडे वापरायला, बाहेरचं खायला आवडायचं. आईवडील मात्र काटकसरीने संसार करत होते. पैसे जपून वापरत, कारण कधी कोणत्या परिस्थितीशी सामना करावा लागेल ते सांगता येत नाही ना म्हणून. पण मीराला मात्र त्यांच्या काटकसरीपणाचा खूप राग येऊ लागला होता. मीरा, माझ्या मैत्रिणींचे आईबाबा त्यांचे किती लाड करतात. नवीन ड्रेस, आवडीचे पदार्थ, त्यांच्यासाठी आईबाबा काहीही कमी करत नाहीत. त्याचबरोबर ते त्यांच्या पॉकेटमनीने सर्वांना पार्टीही देतात. माझ्याकडे कधी एवढे पैसेही नसतात. तुम्ही मला पॉकेटमनी पण देत नाही. तुम्ही दोघं फक्त काटकसर करत असता. या सर्वाचा मला कंटाळा आलाय. मीराचं बोलणं ऐकून दोघेही एकमेकांकडे अचंबित होऊन बघत होते. राघव, समीरा जा, कपाटातून काल झालेला दोघांचे पगार घेऊन ये आणि मीराच्या हातात दे. आजपासून घरातील सर्व आर्थिक व्यवहार आणि किचनचं काम मीरा बघेल. आम्ही तुला कसलाच खर्च विचारणार नाही. तुला हवं तसं किचनमध्ये करून खा. तुला हवा तसा खर्च कर. आई आम्हा दोघांचा टिफिन करेल. मीरा आता खूप खुश झाली होती. तिला भरमसाठ पैसे मिळाले होते. किचनचं काम म्हटल्यावर तिला घाम फुटलेला होता. तिने आता पैसे कसे खर्च करायचे ठरवलं. शॉपिंग, पार्टी या सगळ्याचं प्लॅनिंग तिने केलं होतं. दुसरा दिवस उजाडला. राघव, मीरा मला दोनशे रुपये ऑफिसला जाण्यासाठी देतेस का?
मीरा, हो देते ना बाबा. मीरा दोनशे रुपये घेऊन येते. लगेच आई येते. मीरा, मला दीडशे रुपये ऑफिसला जाण्यासाठी देतेस का? मीरा, हो आई, आम्हाला रोज जाताना एवढे पैसे लागतील. मीराला आता खूप मोठं झाल्यासारखं वाटत होतं. आई बाबा दोघेही तिला काही बोलत नव्हते. तिला मात्र पैशाची जाणीव ते लवकर दोघे करून देणार होते. मीराचे आई बाबा ऑफिसला निघून जातात. ती दरवाजा लावते. तिला आठवते नाश्ता करायचा आहे. ती किचनकडे वळते. आईने तिच्यासाठी काहीच करून ठेवलेलं नसतं. तिला बाबाने स्वतःच्या हाताने करून खा हे वाक्य तिला आठवतं. ती विचार करते, आपण आज शॉपिंगला जाणारच आहोत तर येताना काहीतरी बाहेर खाऊ आणि आपल्याकडे भरपूर पैसे आहेत असा विचार करून ती आवरून शॉपिंगला निघून जाते. शॉपिंगला गेल्यावर भरमसाठ पैसे उधळते आणि एक्स्ट्राची जास्त खरेदीही करते आणि दिवसभर बाहेरच खाते. आज मीरा खूपच खुश होती. आज तिला हवी तेवढी मोकळीक मिळाली होती. संध्याकाळी आईबाबा घरी येतात आणि जेवण करून झोपतात. सकाळी दारावरच्या बेलच्या आवाजाने मीराला जाग येते. दारात दूधवाला भैया होता. मॅडम, दुधाचं बिल द्या. तिच्या आत्ता कुठे लक्षात येते की आपण घर खर्चाचे पैसे बाजूला काढलेच नाहीत. आता तिला खूप टेन्शन आलेलं असतं. राघव, मीरा दुधाचे बिल the less का? मीरा, हो बाबा. आज तिच्याकडे महिन्याचे पेपरचे बिल, लाईट बिल, किराणा, सोसायटीचा मेंटेनन्स या सगळ्याचे बिल फेडून तिच्याकडे मोजून पाचशे रुपये राहिलेले असतात. तिला आता खूपच टेन्शन आलेलं असतं. महिना कसा जाणार? राघव, मीरा मला पैसे पाहिजेत. तुझ्यासाठी काढलेली कन्या योजना पॉलिसीसाठी मला पाचशे रुपये दे. मीराला आता खूपच टेन्शन आलेलं असतं. जेवढे पैसे उरलेले असतात तेवढे बाबांना द्यावे लागतात. अचानक मीराच्या पोटात खूप दुखू लागतं. तिला खूपच वेदना होत असतात. तिला तातडीने दवाखान्यात घेऊन जातात. डॉक्टर, मीरा तुझ्या खाण्यात काही बाहेरचं आलं होतं का? मीराला आठवतं त्या दिवशी शॉपिंग करताना तिने दिवसभर बाहेरचं पिझ्झा, बर्गर आणि चायनीज गाड्यावरील खाल्लं होतं. मीरा, हो डॉक्टर, मी बाहेर पिझ्झा बर्गर खाल्लं होतं. डॉक्टर, खराब अन्न ग्रहण केल्याने पोटात इन्फेक्शन झालंय, त्यामुळे पोटात अचानक खूप दुखतंय. यापुढे बाहेरील काय खाल्लं तर ते तिच्यासाठी धोकादायक असू शकतं. त्यामुळे यापुढे काळजी घ्या. बाहेरचं शक्यतो टाळाच. तिच्या आईबाबांकडे बघून डॉक्टर बोलत होते. दवाखान्याचे बिल पाचशे रुपये आणि गोळ्या औषधांचे पाचशे असे मिळून एक हजार झाले होते.
मीराला खूप टेन्शन आलं. पैसे तर आपल्याकडचे संपले, बाबांकडेही काही नाहीत. तिच्या चुकीने ती आतून खूप खजील झालेली होती. स्वतःची तिला लाजही वाटत होती. राघव, मीरा पैसे आणलेस का तू? सगळे मिळून एक हजार झाले. तिला खूप रडायला येतं. बाबा पैसे सगळे संपले. काय? राघव त्याच्याकडील बँकेतील पैसे काढून डिस्चार्ज घेतो. तिघेही घरी येतात. मीरा दोघांची माफी मागते. माझं चुकलं, मला माफ करा आई बाबा. राघव, मीरा तुला कळालं का आम्ही का काटकसर करतो? कुठून दिले असते आजचे पैसे सांग. मी तुझ्यासारखा पैसा उधळला असता तर तुझं शिक्षण, दवाखाना कोणी केलं असतं? पैशाची किंमत कळाली का? आज जे पैसे एका दिवसात तू घालवले ते मिळवण्यासाठी आम्ही महिनाभर नवरा बायको काम करत होतो. मीराचे आज खरे डोळे उघडले होते. आई बाबा आपल्यासाठी काय काय करतात हे तिला कळालं होतं. राघव तिला म्हणाला, मीरा दुसरे करतात म्हणून त्यांच्यासारखं आपण करू नये. आपली कुवत बघूनच आपण पैसे वापरले पाहिजेत. खऱ्या अर्थाने मीराला राघव आणि समीराने शिकवण दिली होती. त्यामुळे तिच्या आयुष्यात नक्कीच आमूलाग्र बदल होईल. तर मित्रांनो, कशी वाटली याची कथा? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.